का हो असं असते का म्हणलं राजा? काय राजा चॅट मारली? हा वावरात पायपासून राजा जाऊन बसलो मी. मी आता येईल हार्वेस्टर, मग येईल हार्वेस्टर. कायचा राजा हार्वेस्टरचा पत्ता आहे? हा भाकर बांधून गेलो होतो ना राजा वावरात मी, पण तुमचा पत्ता नाही. हा बरं झालं राजा माल नाही कोणाचा ट्रॅक्टर गिक्टर हे ते सांगितलं नाही म्या, नाहीतर होता का नाही फुकटच भाड्याचा झोडपा मले. हा एवढा चाटेल धंदा करू नये ना राजा. तुम्हाला याच असेल तर हो म्हणायचं, नाहीतर नाही म्हणायचं. हा वावरात तंग बसलो राजा, तक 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 बसलो ना. सुतया नेल्या, दामन नेला, तळव नेला, हं बैलगाडी जुतून नेली आणि तुमचा काही पत्ताच नाही. किती वाट पाहून काय करावं ते. हां बाबा आता येणं होत असेल तर सांगा तुम्ही, नाही तर येऊ नका राजा. काय राजा परेशान झालो दिवसभर. तिकडे काम होतं मला, तालुक्याला जायचं होतं पण जाण नाही झालं. मी म्हणलं बा गहू काढून घ्यावा, मोकळे होते मग. तर तुमचा पत्ताच नाही राजा. येतो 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 केलं आणि बस काही आले ना. काय असं ना कसं असते का, असे कामं असते का? काय पैसे नव्हते देऊन राहिलो, कवड्या देऊन राहिलो होतो का आम्ही? हा
ऐकून तर घ्या पहिले, का तपतास आमच्यावर. हां, ऐकून तर घ्या काय म्हणतो ते आम्ही, ऐकून तर घ्या तुम्ही. तपूनच राहिले राजा, फाळ फाळ बोलून राहिले तुम्ही तर. हां, अहो राजा आम्हीच तर परेशान झालो इकडे. ते पट्टा तुटला होता ना मशीनचा, पट्टा तुटला होता ना, त्याच्याने इकडे उशीर झाला ना, दिवस त्यातनीच गेला. आणि काय यावं तुमच्या वावरातनी.
आता हिंग तर नेमकंच वावरातून आलो, हिंग तर वळाखाली आहो. इथे झांगाबाबा भेटला, झांगाबाबा विचार म्हणजे झालं का काढणं गहू, म्हणून म्हणलं एक बार फोन लावाच तुम्हाला. आता त्यांनी फोनही ना उचला राजा, तुम्ही किती फोन लावले तरी.
हो बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, सगळं बरोबर आहे तुमचं. पण आता इथे आमचं इचकलं का मग काय करता? हां, काय करता मग? तुम्हीच ना लय जण म्हणून राहिले, असे लय जण बोलून राहिले दिवसभरात. चाट नसते मारत हो, चाट मारते का राजा? एक बार हो म्हणलं की का तुमका फुकट बनून राहिले का? पैसे देऊन राहिले होते ना, फुकट म्हणता का तुम्ही? चाट मारते का माणूस? पण ते आता इथे काम जर इचकलं, मशीनच बंद पडली तर काय करता मग?
हो मग काही इलाज नाही त्याले. पण आता असं करा तुम्ही, पहा आता मशीन दुरुस्त झाली असेल तर उद्या नक्की या तुम्ही आता. हा नक्की या उद्या, नाहीतर बस आजच्यासारखं तक बसा लागेल मला.
नाही ना नाही ना, जाणून नाही केलं ना ते, जाणून करते का माणूस? जाणून केलं का ते? हां
हो तेच तर म्हणलं, उद्या नाही बसली पाहिजे चाट. हां ठेवतो आता, तंग झालो पाय बसून, आता घरी जातो, चहा घे घेतो आणि बस.
हो ना हो ना, काही हरकत नाही. उद्या आता बस पहिले तुमचाच नंबर होता उद्या.
उद्या चाट नाही बसली पाहिजे, लोकांसारखं आपलं खोटं नाटं नाही आहे. हां एवढं वावर आहे तेवढं आहे नाही आहे ते खोटं नाटं नसते आपलं काही.
हो ना हो ना, काय हरकत आहे का?
बरं बरं ठेवतो मग.
काय झालं जानकीराम रे? काय म्हणे हार्वेस्टरवाला?
आता तुम्हाला माहित नाही का तुमच्या एकटा बोललो त्याले? हा मरणच बोललो त्याला तुमच्या एकटा. काय ते पट्टा तुटला म्हणे बा, मग काय इलाज आहे आता? काय म्हणता त्याले, पट्टा तुटला म्हणे. कोणता पट्टा म्हणजे त्याच्या मशीनचा? आता आपल्याला काय माहित खरं काय खोटं काय ते, पण असं म्हणे. आता तसं म्हणल्यावर त्याला काही बोलता येते का माणसाले? तरी तर आधी लय बोललो मी त्याले.
हो ना हो ना, ऐकूनच राहिलो न मी, ऐकूनच राहिलो. बराच बोललो. लय चाटेल लोक असते तर, लय चाटेल असते लोक. हो म्हणून चाटा मारते तर आपल्या इकडे तंग व्हावं लागते मग. लय चाटेल असते लोक.
हो ना राजा, परेशान झालो ना मी, परेशान झालो ना वावरात मी दिवसभर तंग झालो ना. ते पोते पाते हे ते नेले तळवण्याला. मी म्हणलं वल्ला असेल तर वाहू घालता येईल, अं, नाही तिकडे पाहिलं तर दिवसभर राजा वाट पाहून ते हार्वेस्टर आलं नाही. काय करता मग, आता आलो घराकडे.
नाही, चाटेल धंदे करू नये कोणी बी, चाटेल धंदे करू नये. आता कवा येतो म्हणे मग, कवा येतो म्हणे मग आता?
सकाळी तो म्हणे बा पार्टी देतो म्हणे, पार्टी देतो म्हणे पहिल्यांदा तुमच्याकडून. आता बस तिकडे घेऊन राहिलो होतो म्हणे, आता काय जरा राहिलं म्हणे आता दहा पंधरा मिनिटाचं, आणि सकाळ पार्टी तुमचा नंबर लावतो म्हणे पहिला. आता काय आलं तर खरं म्हणा.
हो, आल्याशिवाय खरं नसते, आल्याशिवाय खरं नसते. पण आपल्याला हजर राहा लागते वावरातनी, वावरात हजर राहा लागते आपल्याला.
नाही आता वावरात नाही जात आता, उद्या आता डायरेक्ट मशीन जवळ असते, मशीनच्या मागच राहतो उद्या. आणि चाल पहिले म्हणतो वावरात घे म्हणतो बा, हा असे चाटेल धंदे लोक करू म्हणतो.
हो, तसंच कर, तसंच कर. त्याच्यावर संगच राय मशीन संग उद्या, आणि त्याला म्हणा चाल म्हणा पहिले वावरात चाल म्हणा बाबा माया पाया दे म्हणा काढून, मग कोणाचाही काढ म्हणा. दोन दिवस झाले म्हणा तेव्हा मागावं मी, आणि काय कवा देतो म्हणा काढून.
हो ना, तसंच करतो ना आता सकाळ सकाळ तसंच करतो आता, सकाळ त्याच्या मागच दिवसभर.
<laughs> नाही, करावंच लागते तसं, त्याशिवाय नाही जमत.
तुम्ही बी गडे हो, हे वावरातले कामधंदे ते आपले चालूच राहणार आहेत. तर हे व्हिडिओ पाहता तर लाईक करत जा, कमेंट करत जा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल अजून तर दुसऱ्याला पाठवताही जा. हां, आपण आता एकमेकाला मदत केल्याशिवाय काय होणार आहे? हां.
हो, खरी गोष्ट आहे. जानकीरामची जानकीराम म्हणते ते.